मारवा. लेखिका Anagha Kakde. भाग दुसरा. नेहमी हे असं का घडतं? ऊपरवाला देता है तो छप्पर फाड के देता है. ज्याचा साधा रिप्लाय येईल असंही मला वाटलं नव्हतं, तो विशाख आज माझ्याशी फ्लर्ट करतोय. आणि ज्याच्या रिप्लायची मी आशाच सोडली होती तो निशांतही मला जवळजवळ दीड महिन्यांनी अचानक "Are you okay dear?" असं विचारतोय. शी यार, ना मला विशाखच्या रिप्लायचा आनंद घेता येतोय ना निशांतच्या मेसेजचा. या निशांतलाही आत्ताच तडफडायचं होतं का? का केला असेल त्याने मेसेज? अचानक काय झालं? का फायनली त्याला कळलं असेल की मारवापेक्षा बेस्ट आपल्याला कोणी मिळूच शकत नाही म्हणून? करू का रिप्लाय निशांतला? त्याला मी डेस्परेट वाटेन का? त्यानं मला एवढा त्रास दिलाय, एवढी वाट बघायला लावलीये, मग मी पण त्याला वाट बघायला लावणार आहे. पण मग विशाखचं काय? मी खरंच दोन मिनिटं डोळे बंद केले आणि स्वतःलाच विचारलं, दोन मेसेजेसवर आपल्याला विशाखचं काय असा प्रश्न पडलाय? Anyone would fall for your name या त्याच्या वाक्याचा मी एवढा विचार का करतेय? इथेच कॉन्व्हर्सेशन थांबवू शकतो आपण, पण मी मुद्दाम नाही थांबवलं स्वतःला आणि मी मेसेज टाईप सुद्धा केला आणि आमचे मेसेजेस सुरू झाले. खरंच एवढं भारी आहे माझं नाव? मी एवढा विचारच केला नव्हता. मला अशी कोणी कॉम्प्लिमेंटही दिली नव्हती. अगं वेडी आहेत मग तुझ्या आयुष्यातली लोकं. जगातलं सुंदर नाव आहे.
Sample complete. Ready to continue?